अक्कलकुवा शहरात चाललंय तरी काय? एकाच रात्री पाच ठिकाणी घरफोडी, पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. अक्कलकुवा शहरात चोरट्यांची धुमाकूळ. बहादूर सिंग पाडवी यांच्या घरातून लाखोंचे दागिने लंपास. सोने व चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम चोरट्याने लांबवली. पोलीस कर्मचाऱ्यांच्या घरातही चोरी. अक्कलकुवा शहरात एकाच रात्री पाच घरे चोरट्यांनी फोडल्याची घटना घडली आहे. विशेषतः अक्कलकुवा पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असलेले परिसर व त्यासह पोलीस वसाहतमध्ये राहणारे एका पोलीस कर्मचाऱ्याच्या घरात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना घडली आहे. सदर घटनेमुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सविस्तर वृत्त असं की अक्कलकुवा शहरातील अक्कलकुवा पोलीस स्टेशन जवळील कोटलाफळी पोलीस वसाहतसह अक्कलकुवा ग्रामीण रुग्णालय कर्मचाऱ्यांच्या वसाहतीत एकाच रात्री पाच ठिकाणी चोरट्यांनी घरे फोडली. यात कोटलाफळी येथे राहणारे बहादूरसिंग पाडवी, अशोक बोर्दे, देविदास वसावे, अक्कलकुवा पोलीस वसाहतमध्ये राहणारे एक पोलीस कर्मचारी यासह ग्रामीण रुग्णालय येथील कर्मचारी वसाहतमध्ये चोरट्यांनी रात्री घरे फोडल्याची घटना घडली आहे. सदर यात पहिली घटना कोटलाफळी येथे राहणारे बहादूरसिंग पाडवी यांच्या घरी झाली. पाडवी हे मुंबई येथे आपल्या नातेवाईकांकडे बुधवारी घर बंद करून गेले होते व आज दिनांक अठरा जानेवारी रोजी दुपारच्या वेळेस मुंबईहून परत आल्यानंतर त्यांचे घराचे दरवाजे कुलूप तुटलेले पाहिले. पश्चात घरात प्रवेश केल्यानंतर घराचे कपाट फोडलेले दिसले व घराचे सामान इकडे तिकडे फेकलेले दिसले. सदर पाडवी यांनी अक्कलकुवा पोलीस स्टेशन येथे घरात चोरी झाल्याची तक्रार दाखल केली. सदर ठिकाणी पोलीस प्रशासन दाखल झाले व पंचनामा सुरू केला. यात सुमारे दोन लाख रुपये रोख रक्कम, तीन चार तोळे सोन्याचे दागिने व तीस चाळीस तोळे चांदीचे दागिने यासह इतर साहित्य चोरट्यांनी पळवून नेले, असे पाडवी यांनी सांगितले. दुसरी घटना बहादूर सिंग पाडवी यांच्या घरासमोर राहत असलेले अशोक बोर्दे यांच्या घरी झाली. अशोक बोर्दे हे मुंबई येथे राहतात. त्यांचे घर बंद असल्याचा फायदा चोरट्यांनी घेतला. सदर घरात काय चोरीला गेले हे अद्याप स्पष्ट झाले नाही. त्यांचे घराचे दरवाजे कुलूप चोरट्यांनी तोडलेले आहे, तसेच घरात असलेले कपाटही फोडले गेले आहे. तिसरी घटना ही जवळच राहणारे देविदास वसावे यांच्या घरी झाली आहे. देविदास वसावे हे देखील बाहेरगावी होते. रात्री चोरट्यांनी त्यांचे घराचे कुलूपही तोडले. मात्र त्यांच्या घरातून चोरट्यांनी काहीच मिळाले नसल्याने चोरट्यांनी आपला मोर्चा हा जवळ असलेले पोलीस वसाहतीतील राहणाऱ्या एका पोलीस कर्मचाऱ्याच्या घर फोडलं. सदर तेथे पोलीस कर्मचारी यांच्या मुलाचे हाताचे चांदीचे कडे चोरट्यांनी चोरून नेले आहे. पश्चात चोरट्यांनी ग्रामीण रुग्णालय येथील कर्मचाऱ्यांच्या वसाहतीत एका घरात चोरी केल्याचा प्रयत्न केला. तेथेही त्यांनी घराचे कडी कोंडा तोडले. मात्र एका कर्मचाऱ्याला आवाज ऐकून जाग आल्याने आरडाओरडा केल्याने तसेच चोरट्याला पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र चोरट्यांनी तिथून पळ काढला. अशा प्रकारे अक्कलकुवा शहरात एकाच रात्री पाच ठिकाणी घरफोडी झाली. विशेषतः अक्कलकुवा पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या कोटलाफळी व पोलीस वसाहतसह ग्रामीण रुग्णालय कर्मचारी वसाहत येथे चोरी झाली. चोरट्यांनी चक्क पोलीस कर्मचाऱ्याच्या घरात चोरी केल्यामुळे पोलिसांसमोर मोठे आव्हान उभं राहिलं आहे.
सदर ठिकाणी दरवाजांचे कडीकोंडा व धारदार कटर मशीनच्या साहाय्याने कापले असल्याचं समजते. यासह टामी व इतर साहित्य चोरट्यांनी वापरले आहे. सदर सर्व ठिकाणी एकाच प्रकारे चोरी करण्याचे दिसत आहे. यामुळे सर्व चोरी करणारे चोर हे एकाच टोळी असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सदर ठिकाणी श्वान पथकासह फॉरेन्सिक पथक देखील घटनास्थळी दाखल झाले होते. Mdtv न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शुभम भन्साली, अक्कलकुवा.